अतिवृष्टीने बाधित झालेल्या क्षेत्रात शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याची प्रक्रिया पाच दिवसात पूर्ण करावी, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये, असे स्पष्ट निर्देश राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी येथे दिले. कृषी मंत्री सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय स्तरीय कृषी आढावा सभा नियोजन भवनात झाली. त्यावेळी ते बोलत होते. खासदार नवनीत राणा, माजी पालकमंत्री तथा आमदार यशोमती ठाकूर, माजी राज्यमंत्री तथा आमदार बच्चू कडू, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार बळवंत वानखडे, आमदार प्रताप अडसड, आमदार संजय रायमुलकर, जिल्हाधिकारी पवनीत कौर, विभागीय उपायुक्त संजय पवार, विभागीय कृषी सहसंचालक किसनराव मुडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल खरचान आदी मान्यवर उपस्थित होते. विभागातील इतर जिल्ह्यांचे लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी व अधिकारी ऑनलाईन उपस्थित होते. कृषी मंत्र्यांनी महसूल व इतर यंत्रणेला पंचनामे करत येणाऱ्या अडचणीबाबत आढावा घेतला. ते म्हणाले की, पंचनामे प्रत्यक्ष शेतात जाऊन सविस्तर अचूक करा. शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांचे म्हणणे समजून घेऊन प्रत्येक नुकसानाची तपशिलावर नोंद घ्यावी. ज्या ठिकाणी शेतात पोहोचता येत नाही तिथे ड्रोन सर्वेक्षण करा. पासष्ट मिलीपेक्षा कमी पाऊस झालेल्या क्षेत्रात नुकसान असल्यास याबाबतही भरपाईबाबत प्रस्ताव द्यावेत. या कार्यवाही प्रक्रियेबाबत जनजागृती करावी. सर्व शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचणे आवश्यक आहे. त्यासाठी ग्रामसभा घ्यावी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नावाच्या यादीचे वाचन करून सर्व शेतकऱ्यांना नुकसानीचे अचूक पंचनामे करून मदत मिळवण्यासाठी सर्वकष प्रयत्न करावे. शेतकऱ्यांना विमाचा लाभ मिळावा यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या स्तरावर बैठक नियमित घ्यावी. पीक विमा कंपनीशी संपर्क होत नाही अशा तक्रारी आहेत, त्यांचे तात्काळ निराकरण व्हावे. शेतकऱ्यांच्या अडचणींच्या निराकरणासाठी सातत्यपूर्ण संपर्क यंत्रणा निर्माण करा. जिल्हाधिकारी कार्यालयातील याबाबत स्वतंत्र कक्ष उघडावा असेही निर्देश त्यांनी दिले. घराची पडझड, पशुधनाची हानी, इतर जीवितहानी आदी पंचनाम्यांची तसेच तात्काळ मदतीची तात्काळ मदतीची प्रक्रिया पूर्ण करावी. अतिवृष्टीमुळे ज्या भागातील रस्ते, पूल वाहून गेले असतील त्यांच्या बांधकामाचे प्रस्ताव जिल्हाधिकारी यांनी तात्काळ शासनास सादर करावे असेही निर्देश त्यांनी दिले. कृषी पाठपुरावा प्रक्रिया व्यापकपणे राबवा. प्राप्त अर्ज, मान्य अर्ज, कर्ज न मिळालेल्या शेतकरी याबाबत सविस्तर अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावे. कृषी विभागाची अनेक कार्यालये भाडेतत्वावरील इमारतीत आहेत. विभागाच्या स्वतंत्र जागेसाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करावा. आवश्यक खर्च व इतर बाबीत प्रस्ताव शासनाला द्यावा असेही निर्देश त्यांनी दिले.
वंचित राहायला नाही पाहिजे. जे त्याच्याकडचा रिअल फॅक्ट आहे ते पूर्ण काढा, ते पहा. त्याच्या शेतापर्यंत जाण्यासाठी काही अडचण असेल तर मी बोललो फार हजारो हेक्टरवर पाणीच पाणी असेल तर त्या ठिकाणी तुमचा कर्मचारी जाऊ शकत नाही, मला त्याची जाणीव आहे. तो ड्रोन सर्वे करा.
आम्ही आमच्या पद्धतीने महाराष्ट्राचे कृषी खात्याचे सचिव आहे, त्यांनाही मी आदेश दिला तर तुम्हीही केंद्राच्या काही यंत्रणा आहे त्यांच्याशी संपर्क करा, त्यांच्या माध्यमातून काही आपल्याला डेटा मिळेल का, काही डाटा मिळेल का, काही माहिती मिळेल का, काही त्याच्यावर चर्चा करण्यासाठी तुम्हाला मला वेळ दिला तर आपण ते चर्चा करू. शेवटी आपल्याला शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी या महाराष्ट्राचा महत्त्वाचा एक पार्ट आहे, त्याच्याशिवाय आपण खाऊ शकत नाही, त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. त्याची अडचण दूर करण्यासाठी तुमची भूमिका ही महत्त्वाची राहणार आहे. अजून काही आकडेवारी वाढण्याचाही संकेत माझ्या काही लोकांनी दिला. ठीक आहे, मी काय बोलू लागलो तुम्हाला, नुकसान झालेला एकही शेतकरी सुद्धा नाही पाहिजे, नुकसान झालेला.
Bureau report, Vidarbha news, Amravati.